श्री स्वामी समर्थ. श्रावण सोमवारी शीवमुठ. शीवमुठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा, शिवमुठाची कथा, श्रावणी व्रत केल्याने काय होते की ज्यामुळे महादेव सर्व अडचणी दूर करतील, ह्याबद्दल आज आपण जाणून घेऊ. हर हर महादेव. श्रावण महिन्यात शंकराची प्रार्थना, सेवा, उपासना करणे अत्यंत शुभ असते. या महिन्यात विशेषतः सोमवारी जे व्रत करतात त्याला श्रावणी सोमवारचे व्रत असे म्हणतात. तर हे व्रत कसे करावे? श्रावण सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरात व्रत करण्याचा संकल्प करावा. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करावे. दिवसभर फलाहार तसेच दूध घेऊ शकता. संकल्प केल्यानंतर शिवलिंगावर जल आणि गाईचे दूध अर्पण करावे. त्यानंतर फूल, तांदूळ, कुंकू, बेलाचे पान अर्पण करावे. पूजेची तयारी झाल्यानंतर हातात पाणी घेऊन खालील मंत्राने संकल्प करावा. मम क्षेमस्थैर्य विजयारोग्य स्वर्गाभिवृद्धयर्थ सोमव्रत करिष्ये. त्यानंतर खालील मंत्राने शिवाचे ध्यान करावे. ध्याये नित्यमहेश रजतगिरिनिभ चारुचंद्रावतंस रत्नाकल्पोज्ज्वलांग परशुमृगवराभीतिहस्त प्रसन्नम पद्मासीन समन्तास्तुत ममरैगण्यव्याघ्रकृत वसान विश्वाद्य विश्ववद्य निखिल भयहर पंचवक्त्र त्रिनेत्रम. ध्यानानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून शिव व पार्वतीची पंचोपचार किंवा षोडशोपचाराने पूजा करावी. पूजेनंतर शीवमुठ अर्पण करावी. ध्यानाची शीवमुठ वाहण्याचा मंत्र. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शुकंडी भुंडी महाकलनयुक्ताय शंभवे शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. यानंतर व्रताची कहाणी ऐकावी. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटावा, फलाहार घ्यावा. संध्याकाळी व्रताचे पारणे करावे. एका जागी बसून सात्विक भोजन करून घ्यावे. श्रावण सोमवारी विविध धान्याच्या शीवमुठ अर्पण केल्या जातात. पहिल्या सोमवारी शीवमुठ तांदूळ, दुसऱ्या सोमवारी शीवमुठ पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी शीवमुठ मूग, चौथा सोमवारी शीवमुठ जवस.
सोमवारची शिवमुठाची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाड भरडं, राहायला गुराचं बेड दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शीवमुठ वाहतो. यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जाते, मूलबाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांचेबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवमुठाचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावं, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्ट माष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तरी दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यात तीळ, तिसऱ्यात मूग, चौथ्यात जवस आणि पाचवा आला तर सातू शिवमुठ करिता घेत जावं. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून गेली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरात सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली.
संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते, तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या गलासं लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहून लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शीवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटे देवळी राहिलं, देवळाकडे आणायला गेला तो. तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटे आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी सुफळ संपूर्णम. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. शेअर, लाईक आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.